गोमांस विक्री करणाऱ्या इसमास कोतवाली पोलिसांनी केले तात्काळ जेरबंद. कोतवाली पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट येथील बाबा बंगाली शासकीय शौचालयाच्या बाजूला येथील एका घरामध्ये अहिल्यानगर येथे गोवंशीय जनावरांच्या मांसाची विक्री केली जाते अशी माहिती मिळाल्यावरून रोहिणी दरंदले यांनी गुन्हे शोध पथकासह अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट येथील बाबा बंगाली शासकीय शौचालयाच्या बाजूला येथील घरामध्ये जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी मांस विक्री करणारे मांसाच्या समोर लहान मोठे आकाराचे तुकडे लटकवलेले दिसले. पथकाची खात्री होताच तेथे छापा टाकून सदर ठिकाणी इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव सरफराज कदीर कुरेश असे असल्याचे सांगितले. त्यावेळी आरोपिताच्या घराची झडती घेतली असता सदर ठिकाणी दहा हजार रुपये किमतीचे लहान मोठे आकाराचे गोवंशीय जनावरांचे मांसाचे तुकडे, सुमारे पन्नास किलो वजनाचे गोमांस, एक लोखंडी सत्तूर आणि एक वजन काटा असा एकूण दहा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस ताब्यात घेण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत.